नमस्कार मंडळी मंडळी दोन हजार तेवीसचा पीक विमा असेल, दोन हजार चोवीसचा पीक विमा असेल, दोन हजार बावीसचा पीक विमा असेल, या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून काही माहिती देण्यात आली होती आणि जे काही नुकसान भरपाईचे पैसे असतील त्यासाठी शिवराज सिंग यांच्या माध्यमातून माहिती दिल्याप्रमाणे या दुसऱ्या टप्प्यात पैसे वाटप केले जातील अशी माहिती सुद्धा देण्यात आली होती. आणि डीपाटी डीबीटी प्रणालीच्या माध्यमातून हे पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे अशा पद्धतीची माहिती सुद्धा शिवराज सिंग यांच्या माध्यमातून देण्यात आली होती. आता एकंदरीत कोणकोणत्या जिल्ह्यात ह्या दुसऱ्या टप्प्यात पैशाचं वाटप केलं जाणार आहे, मग रब्बीचा पीक विमा असेल, खरीपचा पीक विमा असेल आणि जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम असेल किंवा जे काही जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना काढलेले पीक विमा असेल आणि कहाणी पत्ता जो जो काही पीक विमा असेल, विलबेचा पीक विमा असेल, एकंदरीत या पीक विम्याचं वाटप कधी केलं जाणार आहे या संदर्भात आपण थोडक्यात आणि महत्त्वाची अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आणि चॅनलच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या युट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं त्यानंतर तलाठे यांच्या माध्यमातून, त्यानंतर कृषी विभागाच्या माध्यमातून आणि शेतकऱ्यांच्या माध्यमातून विशेषतः तक्रारी करण्यात आल्या होत्या, क्लेम करण्यात आले होते. मग विलबेचा पीक विमा असेल, सरसगटचा पीक विमा असेल आणि जो काही कहाणी पत्राचा पीक विमा असेल किंवा जे काही आतापर्यंत शेतकऱ्यांना पैसे मिळाले नसतील अशा पीक विमा असेल, या देखील पीक विम्याचं वाटप केलं जाईल अशा पद्धतीची माहिती शिवराज सिंग यांच्या माध्यमातून देण्यात आली होती. आणि ज्या शेतकऱ्यांना एकही रुपया मिळाला नव्हता असे काही शेतकरी यामध्ये जे काही जिल्हे पात्र होते, ज्या ज्या जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या माध्यमातून तक्रारी केल्या होत्या, व्यक्तिगत क्लेम केले होते, असा व्यक्तिगत क्लेमच्या पीक विम्याचं वाटप काही प्रमाणात झालेलं सुद्धा आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत एकही रुपया मिळाला नाही किंवा विलबीचा पीक विमा आपला मंजूर दाखवत होता, झिरो दाखवत होता आणि जे काही पीक विमा मंजूर दाखवत होता त्या देखील पीक विम्याचे पैसे वाटप झाले नव्हते, वाटप झाले नव्हते, अशा देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे डीपीटी प्रणालीच्या माध्यमातून वाटप केले जाणार आहेत. मग छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव असेल, हिंगोली जिल्ह्यातील पीक विम्याचं वाटप झालं नसेल काही शेतकऱ्यांचं, त्या देखील पीक विम्याचं वाटप होणार आहे. त्याचबरोबर परभणी जिल्ह्याचं पीक विम्याचं वाटप असेल, नांदेड जिल्ह्याचं पीक विम्याचं वाटप असेल, यवतमाळचा पीक विमा असेल, वाशिमचा पीक विमा असेल, नागपूरचा पीक विमा असेल, गडचिरोलीचा पीक विमा असेल, चंद्रपूरचा पीक विमा असेल, सोलापूरचा पीक विमा असेल, साताऱ्याचा पीक विमा असेल, सांगलीचा पीक विमा असेल, इतर जे काही जिल्हे पात्र होते त्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही लवकरच वाटप केली जाणार आहे अशा पद्धतीची माहिती परत एकदा देण्यात आलेली आहे. जी काही कृषी विभागाच्या माध्यमातून असेल, पीक विमा कंपनीच्या माध्यमातून असेल आणि जो काही राज्य सरकारचा हिस्सा असेल, केंद्र सरकारचा हिस्सा असेल, तो पीक विमा कंपनीला देण्यात आलेला आहे आणि त्या देखील पीक विम्याचं वाटप हे आता तात्काळ केलं जाणार आहे, अशा पद्धतीची माहिती देण्यात आलेली आहे. आता एकंदरीत जे काही पैसे असतील, ज्या शेतकऱ्यांचे पैसे अद्याप जमा झाले नसतील अशा देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम आणि त्याचबरोबर पीक विम्याची रक्कम ही तात्काळ वाटप केली जाईल, अशा पद्धतीची माहिती सध्या समोर येत आहे. सूत्रांच्या माध्यमातून तशा पद्धतीची माहिती देण्यात आलेली आहे. आता ज्या जिल्ह्यात आतापर्यंत पैसे वाटप झाले नाहीत, ज्या शेतकऱ्यांना पैसे वाटप झाले नाहीत, ज्या शेतकऱ्यांचा पंचवीस टक्के पीक विम्याचं वाटप झालं होतं परंतु जे काही पंच्याहत्तर टक्के शेतकरी बाकी होते अशा पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांच्या पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे, अशा मा-, अशा पद्धतीची माहिती सध्या समोर येत आहे. आणि हे पैसे दिवाळीपूर्वी पैशाचं वाटप केलं जाईल अशा पद्धतीची माहिती सुद्धा समोर येत आहे. आता कोणते जिल्हे पात्र आहेत, कोणते शेतकरी पात्र आहेत हे देखील आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. जे जे काही शेतकरी पात्र असतील, ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर दाखवत आहे, आपलं पैसे मंजूर दाखवत असेल, मग विलुवेचा पीक विमा असेल, अंतिम कापणीचा पीक विमा असेल, सरसकटचा पीक विमा असेल, जी काही आपली रक्कम असेल ती व्हॉट्सअपवरती आपल्याला दिसत असेल किंवा पी एम किसानच्या वेबसाईटवर आपल्याला दाखवत असेल, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहेत. तर नक्कीच असेच नवीन अपडेट घेण्याकरता चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.